त्यांचं फक्त पालन करा. म्हणून तुम्ही रायगड चढून एवढ्या उन्हामध्ये कशासाठी आलात? रायगड बघायला, महाराजांच्या मूर्तीसमोर दर्शन घ्यायला. त्यामुळे शक्यतो राजांच्या मूर्तीजवळ दर्शन घेत असताना पायातल्या चपला खाली काढा. तुम्ही गॉगल कॅप आणले असेल तर महाराजांच्या मूर्तीजवळ फोटो काढताना गॉगल कॅप घालून फोटो काढू नका किंवा आपली पाठ महाराजांकडे करून फोटो काढू नका. का? कारण कुठेतरी वाईट वर्णन केलं जातं आणि छत्रपती शिवरायांची बरोबरी केल्यासारखे वाटते. गाईडची माहिती चालू असताना तुमचे काय प्रश्न असतील तर ते मध्ये विचारू नका. माहिती झाली की विचारा, त्या प्रश्नांचे उत्तर तुम्हाला. शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय शिवाजी.
या अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे शिवछत्रपती शिवरायांना सर्वप्रथम रायगड किल्ल्यावरून वंदन करतो. या रायगडावर सह्याद्रीच्या कुशीमध्ये स्वराज्याच्या राजधानीमध्ये मी आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. नमस्कार, जय शिवराय. सर्वप्रथम तुम्हाला माझा परिचय करून देतो. तुम्ही रायगड आज फर्स्ट टाइम बघतोय. रायगड काय हे तुम्ही माझ्यासोबत फिरणार, पण सगळ्यात अगोदर रायगड काय हे बघण्या अगोदर रायगडासोबत ओळख करून त्यानंतरच गड फिरायचे. रायगड छत्रपती शिवाजीराजांच्या ताब्यात येण्या अगोदर फक्त एक डोंगर होता आणि या डोंगराला रायरीचा डोंगर नावाने ओळखलं जायचं. रायरी नावाने ओळखला जाणारा डोंगर प्रामुख्याने जावळीच्या खोऱ्यात मोडतो. मग जावळी कुठे आहे? प्रतापगड पाहिले तुम्ही? प्रतापगडाच्या पायथ्यालाच गाव आहे जावळी. त्या प्रतापगडाच्या पायथ्यापासून सह्याद्रीच्या कोकण दिव्यापर्यंत जे खालचं भूभाग आहे हे पूर्ण जावळीचं खुरं. आणि हे जावळीचं खुरं त्यावेळी जावळीचे मोरे चंद्रराव मोरे म्हणून होते, त्यांच्या ताब्यामध्ये होतं. मग आता मोरे म्हटलं तर मराठा आला, पण मोरे मराठा असून सुद्धा आदिलशाहीचा आणि राजे राजगडावर गेले मोहिमेला. तिकडे मोहीम चालू, इकडे बांधकाम चालू. आता राजे तिकडे मोहिमे मोहिमेवर, इकडे बांधकाम चालू. पण राजांकडे राजांनी जे काय पैसे दिले ते रायगडाच्या अर्धवट बांधकामात संपले. मग अर्ध्या बांधकामाला पैसा कुठून आणणार? आणि त्यावेळेस राजांची भेट घेणं शक्य नव्हतं, कारण महाराज मोहिमेवर होते ना. तुमच्या आमच्यासारखं कोण मदत पण करू शकत नव्हतं. मग शेवट एकच ऑप्शन होता की बांधकाम थांबवणं, दुसरा तर पर्याय नव्हता. पण त्या काय केलं, या गडाच्या बांधकामाला पैसा कमी पडला म्हणून स्वतःचं घरदार, सोनं नाणं, धन दौलत विकली त्या हिरोजी इंदुलकरांनी.
कोणी?
आणि हे सगळं कमी पडलं म्हणून त्यांनी त्यांच्या पत्नीच्या अंगावरचे दागिने काढले गडासाठी विकले. चौदा वर्षामध्ये गडाचं बांधकाम पूर्ण केलं. सत्तरमध्ये राजे रायगडावर रस्ते टाकायला आले आणि रायगडाची पाहणी करून राजे हिरोजींना म्हणाले की वा हिरोजी वा, काय या रायगडाचं बांधकाम केलंय, फक्त आम्हाला या बांधकामाचं गॅरंटी पत्र द्या. आज विचार केला तर विचार केला तर दगडाने बांधलेल्या भिंतींचं बुरुजांचं काय गॅरंटी पत्र येणार? माणसाचे गॅरंटी पत्र आहे. आज तुमचं तुमचं तुमच्याकडे किंवा माझं माझ्याकडे गॅरंटी पत्र आहे. अहो मग जर का माणूस माणसाची गॅरंटी देत नाही तर दगडाने बांधलेल्या भिंतीचं काय गॅरंटी द्यायचं? तरी सुद्धा हिरोजी इंदुलकरांनी गॅरंटी पत्र दिलं. राजे जोपर्यंत आकाशात चंद्र सूर्य तारे तळपत राहतील तोपर्यंत बांधकामाला धक्का लागणार नाही. तुमच्या आज्ञेशिवाय या गडावरून खाली उतरेल ते पाणी असेल, खालून वरती येईल ते हवा असेल. म्हणजे कल्पना करा काय गॅरंटी पत्र दिलं. आज आर्किटेक्ट देईल नाही, मुळीच नाही दिलं. रायगडावरती आलात इतका खर्च करून गड एका दिवसासाठी बघायला, पण जो गड बांधायला चौदा वर्ष लागले तो गड कसा एका दिवसात फिरणार? शक्य नाहीये. माझ्या माहितीप्रमाणे रायगड बघायला दोन दिवस सुद्धा कमी पडतात, इतका मोठा हा किल्ला आहे. याचं एकूण क्षेत्रफळ बाराशे एकर आहे. किल्ला शंभर एकरमध्ये आहे. याची समुद्र सपाटीपासून हाईट दोन हजार आठशे एक्कावन्न फूट आहे. म्हणजे इथून समुद्रावर नियंत्रण ठेवणं सोपं पडत होतं. म्हणून आज इंडियन नेव्ही.